देवा इकडं कुठे चालला तू? चला, SHIVTEJU WORLDमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मी स्पेशल असं काय केलं आहे ते तुमच्या संग शेअर करणार नाही, असं कधी होणार नाही. हे बघू शकता, हे इटुकला पिटुकला असं मुकुट बनवलं आहे गणपती बाप्पासाठी. आणि हाराचं बघा, हाराच पण हाराची इथं तयारी चालू आहे. अशी माळ गुंफू राहिली मी आता. आणि खूप सारे फुलं बनवून ठेवलेले आहे. एक मध्यभागी लावण्यासाठी पण हे फुल इथं बनवून ठेवलं आहे. आता पूर्ण मी ही माळ अशी गुंफून घेते, मग पुढं व्हिडिओ कंटिन्यू करते. आणि तसं आता सगळं आवरून झालं होतं आणि आता चार वाज पावणे चार झाले. देवा पण इथं झोपी गेला आहे. सगळं आवरलं, लय वेळची रिकामी होते, पण देवाला घेऊन थोडी फिरायला गेले होते. आणि देवांसाठी वस्त्र पण मी तयार केले, ते पण तुम्हाला दाखवते. हे बघा, असे वस्त्र तयार केले. म्हणजे ही लेस माझ्याकडे होते ऑलरेडी आणि मी रेड आणि येल्लोमध्ये असे बनवून घेतले. कॉटनचा चांगला कॉटनचा पीस आहे हा, ते कट केले मापात, देवघराच्या मापाने. आणि मस्त आता गणपती वगैरे येईन त्यासाठी आधीच करून ठेवलं आहे थोडं. हे छोट्या साईजचे आहे आणि गणपती बाप्पाच्या खाली थोडी मोठी साईज वापरली इथं. रेड आणि येल्लो असे केले कॉम्बिनेशन, म्हणजे अल अरे बापरे, अरे बापरे, अरे पकड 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 देवाला, पकडा पकडा पकड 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 पकड. पकडली मम्मा, आ करायचा, आ करायचा आता मम्मा, आता नाही पडला, हा चक्कर येईल मला. आ कर, आ कर, धर मग जा, हा धर, आ कर, हा बाप्पा धर, हा कर. मम्मी जाऊ का? धर मग, मी चालेल, ठेवून देऊ का? धर, ठेवून देते मग, झालं ना, ठेवून देते. हा पळा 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 देवा पळा. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे ई गोवा, आ कर, आ करायचा आता. कुठं हात पुसला कुठे? आ कर देवा, आ करायचा. मग चालेल ठेवायला, बाय बाय, मग चालेल ठेवून दे. सव्वा आठ झाले, इकडे स्वयंपाक वगैरे सगळं झालंय, फक्त पीठ मळून ठेवायचंय, म्हणजे देवाचे बाप्पा आले का गरम गरम चपाती करता येईल. भात, डाळ आणि इथं आज केली आहे टोमॅटोची चटणी. काय रे तुझं काय देऊ, काय देऊ? देते, पीठ मळू दे मग देते. याला लागतं त्या रॅकची भांडी ऑलरेडीच आता एवढी काढली थोडीशी. त्यानंतर हे बघा अजूनही इथं आहेत चमचा वगैरे, अजून इकडे तिकडे कुठंतरी असेलच. आज तरी कमी येईल लिमिट. हे चमचा वगैरे हा इथं, इथं प्लेट, कढई सगळंच असतंय आमचं. तवा बिवाने देते मी त्याला, कारण तवा पण मागायचा तो.
मिक्सर आहे, चालू कर, कर चालू मिक्सर. असा आवाज करता का मिक्सर? फटके देऊ का तुला? ते कपड्यावर काय सांडवलंय? बॉर्नविटा पिलाय देवानी आणि कपड्यावर कसे करून घेते. छी छी घाणेरडा. आक, आक. देवा असं म्हणा, निक्की कशी करती बाई, तू करून दाखव, तू कर. देऊ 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 देऊ. निक्की कशी करती बाई, हे येड्या <laughs> बाई कर तू, तू कर. देवा आता नवीन शिकले सीमाने आणि म्हणजे नीरजादाने शिकवलंय त्याला. बाई ग बाई करायचं आहे ना मग बाई. तू करून दाखव ना मम्मी एकदा बाई. आता याचा मिक्सर चालू आहे. चला बाबा आपलं पीठ मळून घेऊ. एकदा पीठ मळून घेते, मग व्हिडिओ कंटिन्यू करते. फायनली मस्त असं मोतीहार इथं बनवून झाला आहे. एक छोटा आणि एक लॉंग असा मी मोतीहार बनवला गणपती बाप्पासाठी. अजून खूप काही गोष्टी बनवणार आहे. आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.